सजीवांना पृथ्वीवर जगायचे असेल तर जैवविविधता टिकणे फार महत्त्वाचे आहे. सध्या जैवविविधतेचा मोठ्या प्रमाणात ऱ्हास होत आहे. त्यासाठी अनेक मनुष्यनिर्मित गोष्टी कारणीभूत आहेत. त्यामुळे या संबंधित लोकांमध्ये जनजागृती व्हावी यासाठी संयुक्त राष्ट्रसंघाने 2001 साली 22 मे हा दिवस आंतरराष्ट्रीय जैवविविधता दिवस म्हणून जाहीर केला. यावर्षी आंतरराष्ट्रीय जैवविविधता दिवसानिमित्त सर्व प्राणीमात्रांसाठी सामायिक भविष्य निर्माण करणे अशी संकल्पना आहे. या निमित्ताने सुरेश भट सभागृह, रेशीमबाग, नागपूर येथे महाराष्ट्र राज्य जैवविविधता मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर शेषराव पाटील, प्रधान मुख्य वनरक्षक प्रवीण श्रीवास्तव, आशिष पातुरकर, कुलगुरू महाराष्ट्र पशु आणि मत्स्य विज्ञान विद्यापीठ नागपूर यांच्या उपस्थितीमध्ये आंतरराष्ट्रीय जैवविविधता दिवस साजरा करण्यात आला आणि जैवविविधता संवर्धन पुरस्कार सोहळा पार पाडला. हा पुरस्कार मेळघाट ग्रामोन्नती बहुउद्देशीय संघाचे शेतकरी मौजीलाल भिलावेकर हे वनशेती, सेंद्रिय शेती आणि शेती आधारित छोटे छोटे व्यवसाय यावर सध्या काम करत आहे. त्यांच्या शेती करण्याच्या या पद्धतीचा मेलघाटियन पॅटर्न फॉर मिशन हा पॅटर्न मेळघाटातून महाराष्ट्रात रुजवण्यासाठी प्रयत्नशील आहेत. प्रसिद्ध अभिनेता आमिर खान यांचे पाणी फाउंडेशनने पगार देणारी शेत ही फिल्म त्यांच्या शेती पद्धतीवर बनवली आहे. तसेच मेळघाटातून धनंजय सायरे यांचीही जैवविविधता संवर्धन पुरस्काराने सन्मान करण्यात आला. तसेच मेळघाटातून धनंजय सायरे यांचाही जैवविविधता संवर्धन पुरस्काराने सन्मान करण्यात आला. तसेच मेळघाटातून धनंजय सायरे यांचाही जैवविविधता संवर्धन पुरस्काराने सन्मान करण्यात आला. निसर्गा फाउंडेशनच्या माध्यमातून कीटकनाशके, खते यांच्या अतिरेकी वापराने जैवविविधतेचे होणारे नुकसान, मानवी आरोग्यावर होणारा परिणाम याच्या जनजागृतीकरिता मेळघाटियन नॉन पेस्टिसाइड मिशन तसेच जंगलाचे आगीपासून होणारे नुकसान थांबविण्यासाठी अंगारमुक्त जंगल अभियान राबवून मेळघाट व्याघ्र प्रकल्प प्रादेशिक वन विभागातील 320 गावापर्यंत हा संदेश पोहोचवला. त्यांनी सर्वांचे सामूहिक प्रयत्न घडवून मेळघाटातील 3 पटीने आगीच्या घटना कमी करण्यात योगदान दिले. त्यामुळे मोठ्या प्रमाणात जैवविविधतेचे संरक्षण झाले. महत्त्वाचे उपक्रम त्यांचे सुरू आहेत. संरक्षणासाठी जे आहे ते जंगल टिकवण्यासाठी वणवामुक्त जंगल अभियान संपूर्ण महाराष्ट्रात राबवण्याची गरज या निमित्ताने व्यक्त केली. मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.